महाराष्ट्रभर अशी परिस्थिती आहे आणि महानगरपालिकेने या ज्या याद्या प्रसिद्ध केलेल्या आहेत सार्वत्रिक निवडणुकीच्या, त्यामध्ये प्रचंड असा गोंधळ आहे आणि गोंधळ नाही तर या प्रभागाच्या मतदार त्या प्रभागात, त्या प्रभागाचे मतदार या प्रभागात, विशेष करून मुस्लिम मतदार, दलित मतदार यांचं ट्रान्सफर झालेलं अनेक ठिकाणी आहे. अनेक आता कार्यकर्त्यांनी याद्या आणलेल्या आहेत आणि या याद्या तपासून पाहिल्यानंतर त्यांना असं आढळून आलं की ज्या ठिकाणी हे भाजप विरोधात जे मतदान आहे त्यांनी इतर वार्डात ते ट्रान्सफर केलेले आणि म्हणून या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी या याद्यांचं दहन केलेलं आहे. आणि
भाजप तर म्हणते की भाजप तर म्हणते घोळ झालाय मतदार याद्यामध्ये.
मग त्यांनी दुरुस्त करावं ना. भाजप जर म्हणत असेल तर सत्तेत असेल, सत्तेत आहे ते, त्यांनी दुरुस्त करावं आणि या मतदार याद्या चांगल्या सदोष ज्या आहेत त्या निर्दोष करून लोकांसमोर आणाव्यात आणि इलेक्शन घ्यावं. दूध का दूध पाणी का पाणी होईल त्या ठिकाणी. आणि अशा प-, आणि ह्या ज्या मतदार याद्या आहेत त्या मागच्या जी विधानसभा झालेली आहे त्या विधानसभेच्या या याद्या आहेत आणि ह्याच याद्या फोडलेल्या आहेत आणि प्रभाग वाईज केलेल्या आहेत. आणि म्हणून हे जे इलेक्शन महाराष्ट्र अं, शासनाने ज्यावेळेस विधानसभेचं घेतलं होतं ते इलेक्शन देखील ह्याच पद्धतीने दोनशे बत्तीस आले कसे, त्यांचे दोनशे बत्तीस आले कसे, हा फार मोठा संशय आहे आणि फार मो-, मोठ्या प्रमाणात मत चोरी झालेली आहे आणि ते सिद्ध झाले, अनेक वेळा सिद्ध केलेले आहे. आणि, अ, राहुल गांधींनी हा जो विषय आहे हा संपूर्ण देशाच्या कानावर घातलेला.